नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे.
नमस्कार, मी बाळू जगे. मागे थोडासा एक तुम्हाला आव्हान केला होता शंकर मंदिराच्या बाबतीतला, तर पुन्हा नंतर पण हे झाला. तर बंडू बुचकेनी पण चांगल्या प्रकारे केलं. तुम्हाला आता तुम्ही याल त्यावेळेला दर्शन घ्यायला, तेव्हा तुम्हाला चांगल्या प्रकारे ते बघायला मिळेल. मी असतो रोजची तिथे शंकराच्या मंदिरामध्ये आणि तो चांगला पोरगा चांगला त्यांनी करायला घेतला आहे. आणि पुन्हा मी तुमच्याकडे मागायचे, त्यांनी मागायचे, त्याच्यापेक्षा ते बंडू बुचके जे आहेत, बुचके साहेबांचा मुलगा, तुम्ही जे काय तुम्हाला देणगी द्यायची आहे, काय जमा करायचे आहेत, मी पण बसलेला असेल तिथे. आत्ता पण तुम्हाला काय द्या द्यायचे असतील आत्ता ह्या क्षणाला पण, तर ते बंडू बुचकेंकडे द्या. बुचके साहेबांचा मुलगा आहे. बुचके साहेबांनी पण गावासाठी, परिसरासाठी, शाळेसाठी, सगळ्यासाठी केलं आहे आणि मंदिरासाठी पण तो करेल. त्या पोरावरती माझा विश्वास आहे. आणि त्या मुलाला तुम्ही त्या मुल बंडू बुचकेकडे तुम्ही ते द्या. त्याच्याकडे दिले म्हणजे मी असं समजेल माझ्याकडे दिले, ते माझ्याकडे जमा केले, तर तुम्ही त्याच्याकडे करायला काय हरकत नाही. पुढे पण आपल्याला कामं करायची आहेत. तो मंदिराचं पण आज आमचं आज दोन तीन दिवसापासून मी तिथे असतो, बोलतो पण आणि बोलणं पण झालेलं आहे. चांगल्या प्रकारे करू आणि त्याच्या याच्यामध्ये मी पण त्यांच्या पाठीशी आहे. ती जी मुलं आहेत, मग बंडू आहे, तो म पप्पू आहे पाटलांचा, पप्पू, पुन्हा तो राम आमचा याचा रघु पाटलाचा राम आहे, दुसरी मुलं पण आहेत, दुसरी लोकं पण आहेत तिथेशी काय तर आहे ते चांगलं चाललेलं आहे तिथे, चांगल्या प्रकारेच चाललेलं आहे. तर तुम्हाला जे काय द्यायचं असेल, काय देणगी रूपाने आत्ता पण द्यायचे असेल तर आत्ता पण द्या. तर ते बंडूच्या अकाउंटमध्ये बंडूकडे द्या, बंडू बुचकेकडे, कारण त्याच्या बापाचे, त्याच्या वडिलांचे पण योगदान आहे गावासाठी, सगळ्यासाठी. तर मी पुन्हा तुम्हाला हात जोडून विनंती करतो आणि सांगतो का बाबा त्याच्याकडे द्या, ते माझ्याकडे जमा झाल्यात असं मी समजेल. बंडू बुचकेकडे दिले तर ते बाळू जगेलाच दिलेत तुम्ही, हाच हिशोब राहील. तर बंडू बुचकेकडे तर तुम्ही द्याल ना, तर बंडू बुचकेकडे द्या. आणि त्यांची काम चांगलं चालू पण आहे तिथे, मी पण रोज जातो. आता पुन्हा काय विसरलो मी, कधी कधी असं विसरायला पण होतो, पण बंडूकडे, बंड्याला तुम्ही हे करा, द्या त्याच्याकडे. आणि मी पण घेणार तो, बाकी मी बसणार आहे तिथे, आपण बसूया सगळ्यांच्या खेळीमेळीने. तो चांगल्या प्रकारे मंदिरच, तो मंदिरसुद्धा चांगल्या प्रकारे कसा बनवायचा आहे ते पण आज बोलणं झाला, काल बोलणं झाला, दोन तीन दिवस आम्ही बोलतो तिथेशी पण.
काय आपण चांगल्या प्रकारे करूया. जसे राजस्थान गुजरातमध्ये जसे मंदिर आहेत तशा प्रकारे आपल्याला तो मंदिर करायचा आहे. फक्त तुम्ही सहकार्य करा पुढच्या वेळेला पण, मंदिराच्या वेळेला पण, आत्ता पण तुम्ही सहकार्य करा, होईल, चांगला होईल. पुन्हा तुम्हाला हात जोडून विनंती करतो आणि सत्यमेव जयते, मी खोटा बोलत नाही. आणि जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.